माझी पण इच्छा आहे.
नव्हे, आमदार केलं.
होय, खानापूर आटपाडीला काँग्रेसचा उमेदवार 100% उभा आहे.
हां.
तुम्ही आहे का?
तू
नाही कुणाला तिकीट भेटलं तर मी उभा राहणारच आहे.
ठीक आहे, ओके.
उभा मी राहणारच.
शिटके
काँग्रेसचा उमेदवार इथं आटपाडीत राहणारच आहे उभा. आणि कोण पण करतंय काय?
बर.
हा, माणसाला काय गरज आहे? रोजगार, रोजगार महत्वाचा विषय.
काय रोजगारासाठी काय करणार?
हा, कंपनी आणणार, MIDC उद्योग चालू करणार तालुक्यासाठी खानापूर.
काय करणार? आणखी काय करणार?
महत्वाचं रोजगार द्यायचं सुविधा करणार सगळ्यात मोठी.
बर. आणि नोकऱ्या वगैरे
ती विषय संपलाच की नोकऱ्या ठीक आहे, मागेल त्याला नोकरी असं.
मिळणार? चालू का? मग तुम्हाला आता सद्यस्थितीला आपल्या मतदारसंघात विरोध कोणाचा वाटतो?
कोणाचा विरोधक आहे? विरोधकच नाही.
नाही, काँग्रेस पक्षाचे उमेदवार म्हणून तुम्हाला विरोध होईल असं वाटतंय का?
नाही नाही, आम्हाला काय नाही, आमचं काँग्रेसचं कोण पण तिकीट दिलं त्यालाच आम्ही त्याच्या पाठीशी आम्ही.
नाही नाही, इतर पक्षाकडून तुम्हाला विरोध होईल का?
नाही काय विरोध होत.
कुठल्याच ह्याच्यातनं विरोध होणार नाही?
नाही नाही, तसलं काय होत नाही.
महायुतीकडनं, महायुतीतनं होणार की विरोध?
नाही नाही बा, आमचं काय वर ठरेल.
आता सध्याचे जे विद्यमान आमदार वगैरे आहेत, तर ह्यांच्या काय चुका आहे त्या त्यांना त्यांना काय निवडून देऊ?
नाही, आपल्याला कोणावर काय टीका करायची नाही. तुम्ही दुसरा मुद्दा घालला का?
हां. नाही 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 नाही
टीका नाही
नाही नाही नाही,
नाही आता
म्हणायचं, त्यांच्या कामावर का नाराज आहे?
तुम्हाला निवडून देण्यापाठीमागं काय असं काय आहे तुमच्याकडं?
नाही, लोकांनी तो लोक की
काय देऊ शकता तुम्ही? काय आहे तुमच्याकडं?
नाही बदल.
अहो, हेच म्हणजे काय काय आता विखे निवडून आलाय काय?
काय आहे? हां.
हा, त्याचं काय होतं? असं काय विषय, सामान्य माणूसच झालाय.
नाही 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 नाही, पण तुमच्याकडे काय विशेष आहे?
आम्ही काय, आम्ही पण तीच करू शकतो. असं काय, आम्ही 24 तास वेळ देऊ शकतो. हा हा, आता कुठे देते?
मग पहिले आमदार देतच होते की 24 तासच देते की. राजकारणातली सगळी 24 तासच देतात ना.
आता बघा, 3 ते 4च फोन, 6 संध्याकाळी 10 वाजेपर्यंत फोन चालू असतो. दुपारचं निवांत असेल, तुम्ही लावा फोन सगळ्याला.
ठीक.